नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून तीन ठिकाणी बोरवेल मारण्यात आले. इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन, दत्तनगर भाटलेमाळा, विठ्ठलनगर, जगदारेमाळा शहापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, बौद्ध मूर्तीसमोर आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून बोरवेल मारण्यात आले. सदर परिसरातील महिलांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. विशेषतः उन्हाळ्यामध्ये महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वेळा महिलांची वारंवार बोरवेल मारून देण्याची मागणी होत होती. या अनुषंगाने इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन, दत्तनगर भाटलेमाळा, विठ्ठलनगर, जगदाळेमाळा शहापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, बौद्ध मूर्तीसमोर आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून बोरवेल मारण्यात आले. सदर बोरवेल मारण्याकरिता माजी नगरसेवक सुनील पाटील, माजी नगरसेवक तानाजी हराळे, माजी नगरसेवक राजू खोत, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कांबळे, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर भोळ, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल शिंदे, स्वप्नील चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पाटील, सामाजिक कार्यकर्ते आकाश मुल्ला यांनी विशेष पाठपुरावा केला. सदर मान्यवरच्या हस्ते पूजन करून बोरवेल मारण्यास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी राजर्षी माने मॅडम, मनोज नंदुरकर, सुभाष दावरे, बाजीराव कांबळे, विनोद कांबळे, महादेव कांबळे, केवरत्ती अण्णा, प्रकाश कांबळे, सतीश पाटील, महेश शेळके, मुकेश जावीर, आमिर मुल्ला, बाबासाहेब डांगे आदीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, विठ्ठल नगर, दत्तनगर परिसरातील भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर तीन ठिकाणी बोरवेल मारून दिल्याबद्दल भागामध्ये विशेषतः महिलांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत.